नमस्कार मैत्रिणींनो, Kajal Recipeमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण गव्हाची कुरडई कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. आपण बघू शकता अगदी छान प्रकारे आपली गव्हाची कुरडई बनवून इथं तयार झालेली आहे. इथं मी तुम्हाला कुरडई तळून देखील दाखवणार आहे. छान प्रकारे आपली कुरडई बनवून तयार होते. बघू शकता अगदी पांढरी शुभ्र अशी कुरडई आपली बनवून तयार होते. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तीन किलो इथं मी गहू घेतलेले आहे. हे गहू आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. गव्हामध्ये जी धूळ असते ती पाण्याने निघून जाते. सर्व पाणी अशा प्रकारे काढून घ्यायचे आहे. आता हे गहू आपल्याला डब्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि यामध्ये आपल्याला कळशी भरून इथं मी पाणी गव्हामध्ये टाकून घेणार आहे. आता हे गहू आपल्याला पाच दिवस अशाच प्रकारे डब्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. गव्हाचे पाणी आपल्याला रोज बदलून घ्यायचे आहे. सकाळच्या वेळेस गव्हाचे पाणी आपल्याला अशा प्रकारे बदलून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये पुन्हा नवीन पाणी टाकून आपल्याला ते डब्याचं झाकण लावून गहू आपल्याला भिजवत ठेवायचे आहे. अशा प्रकारे आपले गहू हे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी भिजले जातात आणि गहू अशा प्रकारे टम फुगले जातात. गव्हाचे पाणी सतत बदलत राहिल्यामुळे गव्हामधले काळे पाणी निघून जाते आणि गहू आपले पांढरे शुभ्र दिसायला लागतात. गव्हाचे पाणी सतत बदलत राहिल्यामुळे आपल्याला आपला जो गव्हाचा चीक तयार होतो तो सुद्धा छान पांढरा शुभ्र तयार होतो. आता त्यामध्ये पुन्हा पाणी टाकून हे गहू मी पाच दिवसापर्यंत भिजत ठेवणार आहे. गव्हाचा हा डबा मी उन्हामध्ये ठेवलेला आहे. पाचव्या दिवशी आपण बघू शकता गहू आपले टम फुगलेले आहे आणि आपले गहू पांढरे शुभ्र देखील असे दिसत आहे. आता या गव्हाचे पाणी आपल्याला काढून घ्यायचे आहे. गहू एका चाळणीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे. हे सर्व गहू एका चाळणीमध्ये काढून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्या भांड्यामध्ये थोडे थोडे गहू घ्यायचे आहे आणि त्यामध्ये थोडे पाणी टाकून आपल्याला हे गहू मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. गहू आपल्याला जास्त बारीक नाही करायचे आहे, थोडे जाडसरच आपल्याला ते ठेवायचे आहे.
थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला हे गहू मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे इथं मी गहू बारीक करून घेतलेले आहे, आपण बघू शकता. इथं मी सर्व गहू बारीक करून घेतलेले आहे, आपण बघू शकता. आता अशा प्रकारे आपल्याला सर्व चीक हे व्यवस्थित काढून घ्यायचे आहे. मी एका पातेल्याला कपडा बांधलेला आहे, त्याच्यानं आपल्याला हे चीक सर्व गाळून घ्यायचे आहे. चीक चीक आपले कपड्यातून सर्व खाली पडून जाते. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कपड्यानं सर्व चीक आपल्याला चाळून घ्यायचे आहे. गव्हाचा हा सर्व कोंडा आपल्याला अशा प्रकारे हाताने दाबून दाबून घ्यायचा आहे. त्यामधले चीक आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि सर्व गव्हाचा वरचा कोंडा आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. गव्हाचा हा जो वरचा कोंडा ला निघालेला आहे तो आपण एका टोपल्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि त्यामध्ये पुन्हा पाणी टाकून आपल्याला ते दाबून दाबून त्याच्यातले चीक आपल्याला काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे दोन्ही हातांनी दाबून आपल्याला हे चीक काढून घ्यायचे आहे. आपल्याला हे चीक चाळणीने चाळून घ्यायचे आहे आणि नंतर कपड्याने पुन्हा आपल्याला हे सर्व चीक चाळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे डब्याला मी कपडा बांधून घेतलेला आहे. आता हे सर्व चीक आपल्याला चाळून घ्यायचे आहे, म्हणजे आपले चीक हे काळे पडत नाही. आता हे चीक आपल्याला रात्रभर तसेच ठेवायचे आहे. त्याला वरतून जे पाणी येते ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला पुन्हा पाणी टाकून घ्यायचं आहे.
आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा त्याचे पाणी आपल्याला बदलून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या कुरड्या पांढऱ्या शुभ्र बनतात. आता गव्हाची कुरडई बनवून घेण्यासाठी आपल्याला जितके प्रमाण चिकाचे असेल तितकेच पाणी घ्यावे घ्यायचे असते. त्यासाठी मी इथं पाणी सुरुवातीला गरम करून घेणार आहे आणि आता हे डब्यामधले चीक अशा प्रकारे आपल्याला चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचे आहे. ते खाली घट्ट बसते, त्याचे आपल्याला अशा प्रकारे गोळे फोडून घ्यायचे आहे. आपण बघू शकता की खाल तळाशी ते एकदम कडक बसलेले आहे. चीक आपल्याला मोजून घ्यायचे आहे. अशा प्रकारे घट्ट चीक आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. इथं दीड जग मा दीड जग आपले चीक भरलेले आहे. आता ते आपल्याला तितकेच आपल्याला पाणी घ्यायचे आहे आणि थोडे आपल्याला गरम पाणी बाजू काढून घ्यायचे आहे. आपल्याला जर लागत असेल तर आपण त्यामध्ये ते पाणी टाकू शकतो. इथं मी जितके चीक आहे तितकेच पाणी गरम करून घेत आहे. पाण्याला चांगल्या प्रकारे आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्यामध्ये उकळी यायला लागल्यानंतर पाण्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. पाण्याला चांगली उकळी येऊ लागल्यानंतरच आपल्याला चीक या पाण्यामध्ये सोडायचे आहे. अशा प्रकारे थोडे थोडे चीक आपल्याला पातेल्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि एका हाताने चाटूच्या सहाय्याने हे एकाच साईडने हलवत ठेवायचे आहे, त्या कारण त्यामुळे त्यामध्ये गुठळ्या पडत नाही. अशा प्रकारे आपल्याला चीक हे घेरून घ्यायचे आहे. आता पाण्याचा हात लावून आपल्याला चाटूला लागलेले चीक काढून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. हे चांगले चीक चांगले शिजलेले असेल तर ते आपल्या हाताला चिपकत नाही. अशा प्रकारे आपले चीक बनवून तयार झालेले आहे. आता आपल्याला कुरड्याच्या साच्यामध्ये हे चीक भरून घ्यायचे आहे आणि आपल्याला कुरड्या पा टाकून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व कुरड्या इथं मी टाकून घेणार आहे. छान प्रकारे आपली कुरडई बनवून तयार होत आहे.
अशा प्रकारे वाळल्यानंतर आपल्या कुरडया अशा दिसत आहे. छान प्रकारे आपल्या कुरडईचे तार बनवून तयार झालेले आहे. कुरडईला दोन ते दोन दिवसाची आपल्याला ऊन द्यायचे आहे. दोन दिवस कुरडया चांगल्या प्रकारे उन्हामध्ये आपल्याला वाळवून घ्यायचे आहे. छान प्रकारे आपली कुरडई पांढरी शुभ्र अशी कुरडई बनवून तयार झालेली आहे. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा रेसिपी बनवून बघा. आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.